बैठक आहे का? मग कुठे जाणार तुम्ही आरक्षणासाठी? मुंबईला. कोणाला साथ देणार? मनोज जरांगे पाटलाला. जाऊन तुम्ही तर वय झाले तुमचं, जासाल का मात्र? कोणासाठी जाणार?
तुम्ही लाडक्या बहिणी कुणाच्या?
तुम्ही लाडक्या बहिणी मनोज दादाच्या आहेत की सरकारच्या आहेत? मनोज दादाच्या लाडक्या बहिणी, या सगळ्या मनोज दादाच्या लाडक्या बहिणी मुंबईला जाणार आणि मनोज दादाला साथ देणार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी. या सगळ्या माता माऊल्या या ठिकाणी जमल्या आहेत. आपण आहोत वसमत तालुक्यातील सोमठाणा या ठिकाणी. या सोमठाणा गावामध्ये आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी एक चावडी बैठक घेण्यात आली होती आणि त्या सर्व गावातील मराठा सेवकांनी मुंबईला जाण्याचं अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं. या ठिकाणाहून आयशर असेल, जीप असेल, टेम्पो असतील, या सर्व माध्यमातून सुमारे 150च्या वर मराठा सेवक हे मुंबईला जाण्याची शक्यता आहे. आणि फक्त मराठाच नाही तर 18 पगड जातीतील सर्व मराठा, सर्व बांधव त्यांना सहकार्य करणार आहेत. बोला, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, आता कुठं जायचं?
हम तुम्हारे साथ हैं.
कशासाठी जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. एक मराठा, चटणी भाकर खाएंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बसवेश्वर महाराजांचा.
जय जिजाऊ, जय शिवराय.